A C C Rising Star cricket स्पर्धेत पाकिस्तान अ संघाने भारतीय अ संघाचा आठ गडी राखून दारुण पराभव केला आहे. या विजयासह पाकिस्तान अ संघाने स्पर्धेच्या उपांत्य फेरीचे तिकीट निश्चित केले. टॉस गमावून प्रथम फलंदाजीस उतरलेल्या भारतीय संघाचा डाव एकोणवीस षटकात एकशे छत्तीस धावांवर आटोपला. भारतासाठी वैभव सूर्यवंशीने सर्वाधिक पंचेचाळीस धावा, अठ्ठावीस चेंडू, पाच चौकार, तीन षटकार केल्या, तर नमन धीरने पस्तीस धावांचे योगदान दिले. एकशे छत्तीस धावांचे माफक लक्ष्य पाकिस्तान अ संघाने केवळ दोन गडी गमावून चौदाव्या षटकात पूर्ण केले. विजय मिळवल्यानंतर मोहम्मद फैकने दोन्ही हात हवेत उंचावत आक्रमक जल्लोष केला आणि तोंडावर बोट ठेवून शांत बसा असा अनोखा इशारा करत सेलिब्रेशन केले. या सामन्यात नो हँडशेक प्रकरणही चर्चेत राहिले. सामन्यानंतर भारतीय खेळाडूंनी पाकिस्तानी खेळाडूंशी हस्तांदोलन न करता मैदान सोडले. वरिष्ठ संघाने आशिया कप दरम्यान सुरू केलेला हा ट्रेंड या स्पर्धेतही कायम असल्याचे दिसले. पाकिस्तान अ संघाने स्पर्धेतील हा सलग दुसरा विजय नोंदवला आहे. आता ते अठरा नोव्हेंबरला युएई विरुद्ध आपला पुढील सामना खेळतील.